बघता बघता असं दिसतंय भाजपच आता 110च्या आसपास कुठेतरी आलेलं आहे. म्हणजे भाजपला कॉम्प्रोमाइज करायला लावणं, भाजपला माघार घ्यायला लावणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी योग्य अशी खेळी खेळली असं मला वाटतं.
पवार यांची कोंडी केली असं वाटतंय का?
अजून बरीच कोंडी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडनं केला जाईल आणि कोंडी करता करता भाजपलाच कळणार नाही त्यांची कोंडी एकनाथ शिंदे साहेबांनी कशी केली. कारण का भाजपला असं वाटत होतं की 200 आमदार नाही तर 200 ठिकाणी भाजप लढेल आणि बाकी 88 ठिकाणी अजितदादांना काही सीट आणि एकनाथ शिंदे साहेबांना काही सीट आपण देऊ. पण बघता बघता असं दिसतंय भाजपच आता 110च्या आसपास कुठेतरी आलेलं आहे. म्हणजे भाजपला कॉम्प्रोमाइज करायला लावणं, भाजपला माघार घ्यायला लावणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी योग्य अशी खेळी खेळली असं मला वाटतं. त्यामुळे या खेळीमध्ये येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार तर या राज्यात येणार, पण एकनाथ शिंदे साहेब हे विरोधी पक्ष नेते नक्कीच बनणार असं आम्हा सगळ्यांना वाटतं.